पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटरवर असलेलं संगमेश्वराचं हे मंदिर तुम्ही पाहिले का? नाही? तर चला दाखवतो. सासवडमधून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. कन्हा आणि चांबळी या नद्याच्या संगमावर असल्याने ह्या मंदिराचे नाव संगमेश्वर आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा,
मंदिरात प्रवेश करताच आपल्याला मोठे मोठे दोन नंदी महाराज पाहायला मिळतात.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
मंदिराच्या एंट्रन्सला असलेल्या दगडी पायऱ्या चढून गेल्यानंतर समोरच स्थापत्य आणि शिल्पकलेचा अद्भुत नजारा आपणास पाहायला मिळतो.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा.